मला सांगा निघालं होत तुम्हाला तुमच्या माहिती शपथ आहे बोला ना नाथा नाव मी घेतेश भाऊचं नाव गिरीश भाऊचं मी नाव घेते चुकीचं सांगू नका दगड का एकशे एक टक्के कमल निवडून गेलो करणार आम्ही मतदान भाजपलाच करू भाऊ भाजपच्या व्यतिरिक्त मतदान कोणाच करू पण कार्यकर्त्यांनी तिथं तिथं काय काय कोणता स्वाभिमान कुठे सांगाल तुम्ही आल्यानंतर सुधाकरता आम्ही काय का तिथे एवढ्या जोरात नको बोला तुम्ही भाऊंच्या समोर एवढ्या जोरात बोलताना मागे काय भाऊ दिवशी बोलू आता शपथ घेऊन सांगा गाडीमध्ये भाजपचे कार्यकर्ते असतात की तुतारी वाले कार्यकर्ते असतात होते सांगा अरे जे तुमच्या खुर्च्या काढल्या आहोत ते गाडीमध्ये बसलेले असतात तुतारी वाले कार्यकर्ते होते की नव्हते रे भाऊ बत्तीस ताई बत्तीस वर्ष सांगायला माझी मी सगळ्यांना माहिती एकदा आयुष्यामध्ये एकदा काम केलेलं आहे माझ्या फेडरेशन आहे नाथाऊच्या प्रचारासाठी ला नोकरी सोडलेली आहे रस्त्यावर आले होते आम्ही मी सांगतोय विश्वास ठेवू नका तुम्ही तपास करा बर्ड तर्फ केलं होतो एकोणीशे एकोणव्वद ला माझ्या बापाला एम पण झालेला माणूस आहे हा नाथाबाऊचा प्रचार केला ह्या मला विचारता का तू कधी आला विचारू नका चुकीचा एकदम